लोककल्याण न्यूज चॅनल आपले सर्व चाहत्यांचे, सर्व सिद्धेश्वर भक्तांचे हार्दिक स्वागत. पाहू शकता आपण की याच्या अगोदर सिद्धेश्वर मंदिरामध्ये संपूर्ण गवत वाढले होते, पण यावर्षी पाहण्यासारखे मला मन प्रसन्न, माझे मन प्रसन्न झाले मित्रांनो. पाहू शकताय खूप सुंदर नजारा झालेला आहे. पाणी स्वच्छ पाणी आहे, तसेच मंदिरामध्ये मंदिरही उठवून दिसत आहे. संपूर्णपणे स्वच्छता झालेली तयार केली आहे. सिद्धेश्वर मंदिराला एक आकर्षक, एक निसर्ग सौंदर्य मिळालेलं आहे. आपण पाहू शकताय, खूप मस्त वाटते मला पाहून. याच्या अगोदर कधीच एवढं पाहिल्यानंतर कधीच वाटलं नव्हतं की काय हे याच्याकडे कोण लक्ष देतंय की नाही, पण आता मला मनावर म्हणजे वाटले की खूप छान वाटते. सोलापूर जिल्ह्यामधील सिद्धेश्वर मंदिर हे आत्ता खऱ्या रूपाने साकारलेले झालेले दिसत आहे. बदकांची संख्या वाढलेली आहे, सुंदर असे नजारा झालेला आहे. आपणही पाहू शकताय. जानेवारी महिन्यामध्येच सिद्धेश्वर यात्रा आहे. या यात्रेमध्येही आपण इतर म्हणजे 4 ते 5 राज्यातील भाविक सिद्धेश्वर भक्त सोलापूरमध्ये येतात आणि ह्या निसर्ग सौंदर्याचा आपण किल्ला बघतो, पाहू शकता. किल्लाही आहे, भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्याचे हे नजारा खूप छान आहे.